जालन्यात 235 भाविक प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यासाठी रवाना. जालन्यातील भाविक उद्यापर्यंत प्रयागराज इथं पोहोचणार, तर परवा 18 जानेवारी रोजी महाकुंभ मेळ्यात करणार स्नान. 8 दिवस देवदर्शन करून भाविक जालनामध्ये परतणार. आज दिनांक 16 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान जालन्यातून 235 भाविक प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यासाठी रवाना झालेत. जालन्यातील भाविक उद्यापर्यंत प्रयागराज इथं पोहोचणार असून परवा 18 जानेवारीपर्यंत हे सर्व भाविक महाकुंभ मेळ्यात स्नान करणार आहेत. तब्बल 144 वर्षानंतर प्रयागराज इथं महाभव्य कुंभमेळा भरला असून या कुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी जालन्यातून 235 भाविक रेल्वेनं प्रयागराज इथं रवाना झालेत. 8 दिवस देवदर्शन करून सर्व भाविक परत जालन्यात दाखल होतील, अशी माहिती भगवान महाराज शिंदे यांनी दिली आहे.
हा दौरा कुठून चाललेला आहे? कशा रीतीने प्रवास तुमचा?
आम्ही कुंभमेळ्यामध्ये दर्शनासाठी चाललेलो आहोत. कुंभमेळ्यामध्ये प्रयागराजला चाललेलो आहोत. हा, आणि आपल्या जालना जिल्ह्यातून 235 लोक यात्रेसाठी निघालेले आहेत आणि आम्ही आता जालना स्टेशनवर उभे आहेत. उद्या आम्ही पोहोचू. परवा 18 तारखेला आम्ही प्रयागराजला स्नानाला जाणार आहोत. हा.
किती दिवसाचा प्रवास आहे?
8 दिवसाचा प्रवास आहे आमचा.
किती एकूण किती लोक आहेत?
230 लोक आहेत आम्ही.
सगळे जालन्याचे आहेत?
सगळे जालन्याचे आहेत.
का नाव महाराज आपलं?
भगवान महाराज शिंदे.
पार्वते पते हर हर महादेव, जय श्रीराम, रामकृष्ण हरी. संत सद्गुरू भगवान बाबा सेवा ट्रस्ट मुंबई व कुबेर माऊली यात्रा कंपनी नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी सनातन हिंदू संस्कृतीतला सगळ्यात महान सण, महान उत्सव म्हणजे महाकुंभ प्रयागराज श्री क्षेत्र या ठिकाणी महाकुंभाच्या स्नानासाठी सर्वजण आम्ही जालन्यावरून जालना, बुलढाणा, अकोलादेव, भोकरदन, अंबड, जाफराबाद या सर्व परिसरातील भाविकांना घेऊन जवळपास 250 भाविकांना घेऊन या ठिकाणी आम्ही तीर्थक्षेत्र काशी, अयोध्या, चित्रकूट आणि महाकुंभमध्ये स्नानासाठी प्रयागराज या ठिकाणी निघालेलो आहोत. आणि आज या ठिकाणी आज रोजी सर्व या ठिकाणी भाविक भक्त बहुसंख्येने गोळा झाले. विशेष करून सर्वांना अतिशय आदराने या ठिकाणी वाटे लावण्यासाठी आदरणीय आमचे सत्कर मामा उपस्थित आहेत. आमच्या सोबत यात्रेमध्ये सद्गुरू भगवान बाबा शिंदे यांची उपस्थिती या ठिकाणी आहे. आदरणीय युवा कीर्तनकार साक्षीताई महाराज मुळे यांची उपस्थिती असून सर्व या ठिकाणी भाविक भक्त अतिशय उत्साहामध्ये महाकुंभचा तो पर्व काळ त्याचा आनंद घेण्यासाठी सर्वजणी या ठिकाणी निघालेले आहेत. ये जेवढेही भाविकांनी या ठिकाणी येऊन आम्हाला शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
हर हर
महादेव.
या ठिकाणी आमचा प्रवास आज रोजी दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी प्रारंभ होतोय आणि जवळपास 23 जानेवारीला आम्ही पुन्हा जालना शहरामध्ये उपस्थित होणार आहोत. जवळपास आमचा हा 8 ते 9 दिवसाचा प्रवास या ठिकाणी असणार आहे. आम्ही या ठिकाणी दिनांक 17 रोजी चित्रकूट, 18 तारखेला प्रयागराज महासंगम, त्याच्यानंतर 19 तारखेला अयोध्याजी, 20, 21 आणि 22 3 दिवस श्री क्षेत्र काशी या ठिकाणी असणार आहोत. त्या ठिकाणी सद्गुरू भगवान बाबांचा या ठिकाणी सत्संग सोहळा 3 दिवस त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्याचा आनंद आम्ही सर्व या ठिकाणी घेणार आहोत.
काय नाव आपलं?
मी भागवताचार्य हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज माळी नंदुरबारकर, कुबेर माऊली यात्रा कंपनीचा संस्थापक अध्यक्ष.